नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी जे पुसद शहरापासून काहीच किलोमीटर अंतरावर असलेले शेलू बुद्रुक हे गाव आणि या गावामध्येच एक अतिशय धक्कादायक अशी बाब उघडकीस आलेली होती, ती म्हणजे अशी, ग्रामपंचायत शेलू बुद्रुक मार्फत जे पिण्याचे पाणी गावकऱ्यांना पुरवठा करण्यात आलेले होते त्यामध्ये चक्क जे नारू जंतू अळी आढळून आली होती, तेही जिवंत अवस्थेमध्ये. आता ज्या व्यक्तींना या जंतूची भयावहता माहीत आहे या विषयाबद्दल त्यांना जास्त बोलायची गरज नाही, परंतु इतरांनाही जर सांगायचं म्हटलं तर त्यांनीही थोडं गुगल सर्च करावं. त्यामध्ये तुम्ही नारू अळी किंवा जंतूही टाकला तर तुम्हाला पूर्ण हिस्ट्री त्यामध्ये दिसून येईल की मानवी आरोग्यासाठी हा जंतू ही अळी किती भयानक आहे आणि किती हानिकारक आहे. आता त्याच पार्श्वभूमीवर आम्ही जे शेलू बुद्रुक ग्रामपंचायत आहे या ठिकाणी आलो होतो. आजचा सोमवार आहे, आता वाजलेले आहे एक वाजून पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं एकदा बघून घ्या. आता काहीच वेळापूर्वी जे इथलचे सचिव आहेत ग्रामपंचायतचे विजय मुडे साहेब यांना आम्ही कॉलद्वारे विचारणा केली, संभाषण केलं की सर तुम्ही कुठे आहात, ग्रामपंचायत का बंद आहे, ग्रामपंचायत कार्यालय का बंद आहे, कोणता व्यक्ती इथे उपस्थित का नाही. आता त्या दिवशी जे भयावह प्रकार घडलेला आहे त्याबाबतही त्यांचं स्पष्टीकरण घेण्याचा प्रयत्न मी केला, परंतु त्यांच्यामार्फत सकारात्मक उत्तर मिळालेले नाही. मी त्यांना हाच प्रश्न विचारला की तुमचं त्या दिवशी जे नारू अळी जंतू निघाला त्याबाबत स्पष्टीकरण हवं आहे, तर त्यावर पूर्णतः त्यांनी चुप्पी साधलेली आहे. आता तुम्ही म्हणसाल तुझ्याजवळ पुरावा काय, तर जर कुणाला पुरावा पाहिजे असेल तर तो पुरावा आपल्याजवळ इन रेकॉर्ड आहे, तोही तुम्ही बघून घेऊ शकता किंवा ऐकू शकता. वेळ परत आपण तेही सोशल मीडियाच्या माध्यमावर आपण प्रसारित करू. विषय तोही एक महत्त्वाचा, परंतु आपण ज्याप्रमाणे बघतो ही कोणती गट ग्रामपंचायत नाही, ही आहे स्पेशल ग्रामपंचायत शेलू बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालय शेलू बुद्रुक, स्थापना एकोणीसशे पन्नास. पूर्ण बोर्ड तुम्ही बघू शकता, परंतु इथे तेच भयावह बाब. आता काहीच वेळापूर्वी तुम्ही टाइम बघितला होता, आता हे पूर्ण या ठिकाणी कुलूप लागलेलं आहे. बरं चला आपण असं समजू की अंदरचं कार्यालय चालू आहे, परंतु वेळ परत्वे इथलच्या व्यक्तीला बाहेर गेलं जे थांबला होता म्हणून बाहेर कुलूप लावले असावे, परंतु थोडं समोर आणि झूम करून जे दरवाजा आहे तेही दाखवून द्या.
कार्यालयाचा दरवाजा सुद्धा पूर्णतः बंद आहे. ही सुद्धा तेवढीच मोठी भयावह बाब आहे. आता जे विजय मुडे साहेब आहे त्यांना याबाबत सुद्धा स्पष्टीकरण मागितलं होतं की तुमचा वेळ काय, तुमचे वार कोणते, याबाबतही त्यांनी स्पष्टीकरण देण्याची टाळाटाळ केलेली आहे. आता याबाबत आपण जे गटविकास अधिकारी साहेब आहेत पुसदचे त्यांनाही रीतसर तक्रार दाखल करू. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यामार्फत जे विजय मुडे साहेब आहे आम्हाला असं सांगण्यात आलंय की मी खुद्द पंचायत समिती कार्यालय जे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे या ठिकाणी आहे, परंतु धक्कादायक बाब अशी की त्या ठिकाणाहूनच मी माहिती काढली आणि तिथंच ते हजर नव्हते. म्हणजे एक अधिकारी एवढाही खोटं बोलू शकतो, त्याचीही सीमा पार करू शकतो, याचं जिवंत उदाहरण आजच्या बातमीपत्रातून आपण सादर करत आहे, एक दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आणखी एक धक्कादायक बाब, चला आणखी समोर या, या साईडने येऊन जा. थोडं जे ग्रामपंचायतच्या अंदर असलेलं जे संडास बाथरूम आहे तेही एकदा बघून घ्या, शीट वगैरे बघून घ्या कशा प्रकारे आहे, थोडं झूम करून घ्या, त्यामध्ये तुम्हाला समजून येईल कशा प्रकारे या ठिकाणी ग्रामपंचायत मार्फत काम चालू आहे, चालते किंवा किती लक्ष गावकऱ्यांच्या आरोग्याकडे आहे. हे संपूर्ण जी बाब आहे ही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्पष्टरित्या उल्लेखित करत आहे, दाखवत आहे. आता आणखीही या ठिकाणी असे बरेच असे प्रश्न उद्भवतात. महत्त्वाचं म्हणजे ज्या फिल्टरमार्फत गावकऱ्यांना पाणी पुरवठा केला जात आहे, आता इथलच्याच गावकऱ्यांमार्फत आम्हाला अशी माहिती मिळाली की ते फिल्टरच पूर्णतः बंद आहे, फक्त नावालाच शेड टाकला आणि त्यामधूनच पाण्याचा पुरवठा होतो, तेही गढूळ पाण्याचा, म्हणूनच पाण्यात निघते नारूसारखे जंतू अळी, जे मानवी आरोग्यास अपायकारक, धोकादायक, हानिकारक असतात आहे. आता इथं जे जे सर्वसामान्य गावकरी आहे त्यांना असं वाटतं की जे पदावरचा सरकारी अधिकारी आहे त्याच्या हातात स्पेशल पॉवर आहे म्हणून आपण त्यांचं काही करू शकत नाही किंवा काही वाकडं करू शकत नाही असं सर्वसामान्य व्यक्तींना वाटते, परंतु तसं काहीही नाही. सामान्य व्यक्ती जो करू शकतो तो कोणताच व्यक्ती करू शकत नाही. मला तरी असं वाटते गावकऱ्यांनी मिळून जे असे भ्रष्ट अधिकारी आहे, कर्मचारी आहे त्यांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे. आता या विषयाबाबत आणखीही स्पष्टीकरण आपण जे सचिव आहेत विजय मुडे साहेब यांनी तर दिलं नाही, आता गटविकास अधिकारी साहेब यांच्याचकडे जाऊन सदर विषयाबाबत आपण त्यांचं स्पष्टीकरण घेऊ आणि त्यांच्या समोर सचिव विजय मुडे साहेब यांना उभं करून त्यांच्यामार्फतच खरं काय आणि खोटं काय हेही समजून घेऊ. आपल्याजवळ बाय प्रूफ व्हिडिओ आहे, याच बोर्डाचे याच ठिकाणी असलेले हंड्यामध्ये निघालेले नारू अळीचे.
आता बघू गट विकास अधिकारी साहेब काय कारवाई करतात. शासन कोट्यावधी रुपये खर्च करतो, कोट्यावधी रुपये फक्त शुद्ध जल पाणी गावकऱ्यांना मिळावे यासाठी. परंतु हे जे भ्रष्ट दलालखोर असे हे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना थोडीही लाज राहिलेली नाही. सरळ सोप्या भाषेमध्ये म्हटलं तर हलकट प्रवृत्तीचे हे जे अधिकारी झालेले आहे यांची जी प्रवृत्ती आहे ही तात्काळ ठेचावी लागेल, तेव्हा जाऊन समस्त जे सर्वसामान्य गावकरी यांना शुद्ध पाणी पुरवठा होऊ शकेल. आता बघू याबाबत आपलं चॅनल आणि आपण नेहमी तत्पर राहणार, गावकरी सुद्धा आपल्यासोबत राहील असं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.